नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणाशी उत्तर प्रदेशमधील झाशीपासून पंधरा किलोमीटर अलीकडे असलेल्या डिग्रा येथून आपणाशी संवाद साधत आहे. नऊ मार्चपासून वाराणसी म्हणजे काशी येथे होळी उत्सवास प्रारंभ झाला आहे. नऊ तारखेला काशी विश्वनाथ मंदिरात फळांची होळी होती. काल दहा तारखेला तिथं फुलांची होळी साजरी करण्यात आली. काशी विश्वेश्वर आणि मथुरेचा लड्डू बाबा म्हणजे कृष्ण यांच्या होळी सणानिमित्त एकमेकांशी ते होळीचं हे करत असतात. काशी विश्वनाथ मंदिरातून भस्म आणि वेगळं असं हे मथुरेला कृष्णासाठी पाठवलं जातं आणि ते नऊ तारखेला का म्हणजे कालच पर परवाच का काशीला पोहोचला आहे. आणि मथुरेच्या लड्डू महा महाराज मंदिरातून म्हणजे कृष्ण मंदिरातून जे काशी काशी विश्वनाथाला होळीनिमित्त पाठव हे पाठवलं जातं, म्हणजे रंग बाकी हे ते वाराणसीमध्ये काशी विश्वना विश्वनाथ मंदिरात पोचलेलं आहे. हे असं दोन देव देवतात होळीचं इकडच्या भागातही आहे. उत्तर प्रदेश आता झाशी पार केल्यानंतर संपेल आणि आम्ही शिवपुरी, शक्यता ग्वालियर या मार्गे उज्जैनला संध्याकाळपर्यंत पोहोचू. कारण आम्ही मी जी थांबलो आहे येथून उज्जैन पाचशे किलोमीटर आहे. झाशीला राणी लक्ष्मीबाईंचा ताब्यात असलेला किल्ला आहे. झाशी हे ऐतिहासिक शहर आहे. झाशीची राणी आणि इंग्रजात तर लढाई झाली होती आणि त्यावेळी मेरी झाशी नहीं दूंगी अशी म्हणणारी राणी लक्ष्मीबाई ते वास्तव तिथं होतं आणि तिचं राज्य पण त्या परिसरात. शिवपुरीला माधव राष्ट्रीय उद्यान आहे आणि ते त्या आपण ज्या मार्गानं जाणार आहोत त्याच हायवेवर आहे. एकंदरीत उत्तर प्रदेश हा शांतच असतो, मात्र कोणी काही असं लावून दिलं की गडबड होते हे निश्चित, हे इथले लोक पण सांगतात. रोज इथंही बेरोजगारीचा प्रश्न आहे, विकास बोलण्यापुरता आहे, दिसून येत नाही. मात्र राष्ट्रीय महामार्गचं जाळं पूर्ण राज्यात आहे आणि रस्ते अगदी चक एकदम उत्कृष्ट असे आहेत. कुठं कुठं या रस्त्यावर कामं चालू चालू आहे आणि त्यामुळं थोडा प्रवासात व्यत्यय येतो, हेही खरं. आत्ता ह्या ह्याच्यात सोबत एक रात्री या हायवेवर मी चित्रित केलेला व्हिडिओ जोडत आहे. आज तुर्तास आत्ता तुर्तास एवढंच. धन्यवाद. हा हॉटेलचा हा भोजन कक्ष आहे. इथं शाकाहारी येथील सर्व भाज्या, भाताचे विविध प्रकार पण मिळतात. समोर बसलेले आहेत ते हॉटेल आणि त्यांच्या रूमच्या सर्व पाहत असतात आणि समोर आहे ते मॅनेजर आहे. आपण <clears throat> Kanpur ते झाशी या राष्ट्रीय महामार्गावर झाशीपासून अलीकडं वीस किलोमीटर मुक्कामाला थांबलेलो. रात्री रस्त्यावर अशी वर्दळ दिसत असते. वर्दळ दररोजच असते असंही इथल्या लोकांचं म्हणणं आहे. आपण पाहता आणि शक्यतो ती अवजड वाहनं आपण रामालया प्रेमकुंज रिसॉर्ट इथं मुक्कामाला थांबलो असून इथं विविध समारंभासाठी लॉन्स आहेत, विवाहही पण होतात आणि प्र प्रवास करणारी लोक मुक्काम पण करत असतात. तर हॉटेल पण आहे, ते शुद्ध शाकाहारी आहे आणि योग्य असं जेवण त्यांच्याकडून सर्वांना दिलं जातं. हा या हॉटेलचा भोजन कक्ष आहे.